नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 5 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र झारखंडमध्ये असून ते हळूहळू पश्चिम दिशेस सरकत दिनांक 8 ते 9 जुलै दरम्यान मध्य प्रदेशमध्ये येणार असून सदर क्षेत्र हे विदर्भाजवळून जाणार असल्यामुळे व त्याच्या प्रभावामुळे दिनांक 6 जुलै ते 9 जुलै दरम्यान विदर्भातील जिल्ह्यात व खानदेशमधील जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर कमी दाबाच्या क्षेत्राने जर अचानक दिशा बदलली तर तसे आपणाला सांगितले जाईल. आज राज्यात वारे वाहतील. तसेच आज कोकणात तसेच पुणे सातारा याच्या घाटमाथ्यावर तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू तसेच नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम दक्षिण भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून यापैकी काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड या जिल्ह्याच्या काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. हा पाऊस सर्वदूर नसून दिलेल्या वरील जिल्ह्यातील 30% भागात पडण्याची शक्यता राहील व या जिल्ह्याच्या इतर भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, पुणे सातारा या जिल्ह्यांच्या इतर भागात तसेच सांगली जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भागात तसेच कोल्हापूर, संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, यवतमाळ, अमरावती, वर्धा, सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भाग, लातूर या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच अहिल्यानगर, बीड, जालना, धाराशिव जिल्ह्याच्या काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात पण बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.